असेल की आज पुणे शहरामध्ये पंतप्रधान मोदीजींचा आज दौरा होता आणि अचानक तो दौरा रद्द करण्यात आला आणि पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीनं ऑल ओव्हर आम्ही पत्रकार परिषद घेऊन काही गोष्टी मांडण्याचा आम्ही निश्चय केला होता. या दौऱ्याचं आम्ही कुठेही आंदोलन करणार नाही असं आम्ही ठरवलं होतं, कारण पुणे शहराला विलंब जरी झाला असेल तरी विलंबाने आपल्याला मेट्रो मिळणार होती, ज्याच्यामुळे पुणे शहराची वाहतूक व्यवस्था सुरळीत होण्याची आशा होती. त्या कारणाने काँग्रेस पक्षाने कुठेही आंदोलन न करता पहिलं ते उद्घाटन होऊन पुण्याला विकासाचं मेट्रो समर्पित व्हावं यासाठी आम्ही आंदोलन न करता थांबलो होतो. पण आज तो आता अचानक दौरा रद्द करण्यात आला. हा दौरा जरी त्यांचा रद्द जरी झाला असला तरी पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आणि महाविकास आघाडी आमच्या माध्यमातून आम्ही उद्या सकाळी 11 वाजता ते मेट्रो सिव्हिल कोर्टाच्या इथं आम्ही नागरिकांच्या हस्ते ते मेट्रोचं उद्घाटन करणार आणि मेट्रो सामान्य नागरिकांना तुरंत उपलब्ध व्हावी यासाठी आम्ही उद्या सकाळी 11 वाजता ते उद्घाटन करणार आहोत. तत्पूर्वी पंतप्रधान मोदीजींचा पुणे दौरा असल्याकारणाने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने आमचे तिन्ही आमदार म्हणजे संग्राम थोपटे असतील, संजयजी जगताप असेल, रवींद्रजी धंगेकर असतील, ह्यांना आज आपल्या पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राचे 10 प्रश्न आणि पुणे शहराचे 10 प्रश्न पंतप्रधान मोदींना विचारावेत. महाराष्ट्रामध्ये तुम्ही अनेक वेळेला येता पण ह्या प्रश्नांकडे तुम्ही दुर्लक्ष करता. पुण्यात आपण जवळजवळ 5वी वेळ येत आहे, पण पुणे शहरामध्ये सुद्धा ह्या 10 प्रश्नांवर आपलं दुर्लक्ष आहे. तर मी पुढील पत्रकार परिषद आपले आमदार रवींद्रजी धंगेकर यांना मी आपल्याशी संबोधित होण्याची विनंती करतो.
नमस्कार. आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आमचे अध्यक्ष अरविंदजी शिंदे असतील, अभय छाजेड असतील, सन्माननीय संगीताताई तिवारी असतील, शेट्टीताई असतील, अजित दरेकर असतील. खरं तर दोन आमदार अजून येणार होते, पण काही अडचणीमुळे त्यांना येऊ शकत नाही आणि आपला आणि तुमचा वेळ जास्ती होतो आहे, म्हणून आम्ही तुमच्या वेळेसाठी लवकर आमची पत्रकार परिषद आता आम्ही घेतो आहे. खरं तर आज मोदींचा दौरा रद्द झालेला आहे आणि मोदींच्या दौऱ्यामध्ये गेली कित्येक वर्ष, म्हणजे गेली 5 वर्ष, 16मध्ये मोदी आले, 18मध्ये आले, 22मध्ये आले, 23मध्ये आले आणि 25मध्ये बी येतात, म्हणजे 24मध्ये. खरं तर प्रत्येक टप्प्याला पंतप्रधानांनी उद्घाटनाला यायचं का नाही हे पहिला महत्त्वाचा भाग आहे. आणि ह्या प्रत्येक टप्प्यांमध्ये करोडो रुपयाचा देशाच्या नागरिकांच्या तिजोरीवर दरोडा पडतो आहे. आणि हा दरोडा ह्याच्यासाठी पडतो की स्वतःची प्रसिद्धी आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेला दौरा. आज कोट्यवधी रुपये पाण्यामध्ये गेलेत. खरं तर मोदी साहेबांनी त्यांच्या ऑफिसमध्ये बसून हे उद्घाटन होऊ शकत होतं, पण येणारा विधानसभा डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीनं त्यांनी देशाचा तिजोरीवर डल्ला मारला सारखा हा प्रकार आहे.
खरं तर हा मेट्रोचा DPR Congress पक्षाने केलेला आहे. ह्या देशामध्ये मेट्रो काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये सुरुवात झाली आणि त्याच्या पाठोमाग पुण्याचा DPR बी काँग्रेसने केला, पण कधी एवढी मोठी प्रसिद्धी आणि एवढा मोठा तिजोरी म्हणजे जनतेच्या कररूपी मिळालेल्या पैशाचा कधी गैरवापर काँग्रेस पक्षाने केलेला आपल्याला आढळून येणार नाही. आणि ह्या पैसा आपला कररूपी पैसा आज पाण्यात गेला आहे हे आपल्या डोळ्यासमोर दिसतंय. खरं तर एका एक टप्प्याचं म्हणजे एका एका चौकाचं उद्घाटन करायला मोदी येत आहेत, ही पद्धत तशी योग्य वाटत नाही. आज आमच्या पक्षाच्या वतीने त्यांना महाराष्ट्रासाठी 10 प्रश्न आणि पुणे शहरासाठी 10 प्रश्न आम्ही विचारणार आहोत. अध्यक्ष म्हणल्याप्रमाणे आज आम्ही आंदोलन करणार होतो, करू शकत होतो, पण एक पुणे शहराला मेट्रो मिळते, पुणे शहराचा विकास होतोय आणि विकासाच्या बाजूला आम्ही कायम काम करत राहिलो आहे. त्याप्रमाणे आमचं जे आंदोलन ते उद्या त्यांनी ठरवलं आहे. परंतु आपण बघितलं असेल तर ह्या मेट्रोच्या उद्घाटनाप्रसंगी आपण बघितलं असेल तर मेट्रोच्या आवारामध्ये पक्षीय झेंडे लावलेत. मी सकाळीच हार्डीकर साहेबांना फोन केला की तुम्ही भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीचं उद्घाटन करताय का मेट्रोचं उद्घाटन करताय? सकाळीच मी त्यांना एक फोन लावला होता. त्यांनी मला असं उत्तर दिलं की मी आता पोहोचतोय आणि त्याचे मी सगळे झेंडे बिंडे काय आहे त्यांनी लावलेले काढतोय. पण आता अध्यक्ष आमचे त्याला पत्र देतीलच की अशा पद्धतीनं पक्षीय राजकारण आणि सरकारी पैसा प्रशासनाला हाताशी धरून प्रशासन डोळे बंद करून अशा पद्धतीचे उद्घाटनं करणं म्हणजे एक प्रचाराची सुरुवात प्रशासन बी करते आणि पैसा हा जनतेचा जातोय. खरं तर 10 प्रश्न आत्ता आमची आशा आहेत की तुमच्याकडे बी त्याचं पत्र आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या उज्ज्वल परंपरा आहे आपल्याकडं, छत्रपती आपल्या अस्मिता आहे, छत्रपती आपलं सर्व काय छत्रपती आहेत, पण त्याच्यामध्ये छत्रपतींचा ज्या पद्धतीने पुतळा, ज्या ठेकेदाराला त्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं, ज्या ठेकेदारांनी ज्या पद्धतीनं त्याच्यामध्ये चुकीचं काम केलं, करोडो रुपये घेऊन तो पुतळा आपण पडताना बघतोय, म्हणजे महाराष्ट्राला दुःख आहे, तुम्हाला आम्हाला दुःख आहे. ह्याचं उत्तर फक्त ते काय करतात तर माफी मागतात आणि विषय संपवतात, पण तो विषय तसा संपू शकत नाही. ज्या ठेकेदारांनी, ज्या अधिकाऱ्यांनी ज्याची शिफारस आहे त्यांच्यावर कुठली कारवाई करताना ह्याच्यामध्ये दिसत नाहीत. हा एक आमचा पहिला मुद्दा आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल तर परवाच शिंदे नावाच्या आरोपीला एन्काउंटर केलं, मग त्याच्यावर अनेक प्रश्न निघले, कसा निघाला, काय निघाला, त्याचे हात बांधलेले होते, हा विषय लय लांबचा आहे.
एन्काउंटर.
पण सरकारचं एवढं धाडस होतं तर मग लपून छपून न करता ओपन समाजापुढं आणलं तर समाज त्यांच्या बाजूने राहील, कारण चुकीचं काम केलं. पण ह्याच्यामध्ये आपटे नावाच्या संस्थेच्या अधिकारी असतील, तिथले प्रशासन असेल त्या शाळेतले, त्यांना लपवण्याचं काम ह्या माध्यमातून ते करताना दिसतात. ह्याच्यामध्ये त्यांच्या मनामध्ये पूर्णपणे त्या मुलीला, त्या महिलेला न्याय देताना दिसत नाही. कोणाला तरी लपवायचं आहे आणि इनकाउंटर दाखवून आम्ही काहीतरी करतोय असं दाखवण्याचा केविलवाणी प्रयत्न ह्या सरकारने केला आहे. कालच आपण होल्डिंग बघितले असतील देवेंद्र फडणवीस साहेबांचे, हातामध्ये रिव्हॉल्वर घेतले आणि त्यांनी कसा इनकाउंटर केला आहे. मला तर ह्या महाराष्ट्राचं राजकारण आणि हे सध्या कळतच नाही आहे. शाहू फुले आंबेडकर विचाराच्या महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री कशा पद्धतीनं रिव्हॉल्वर घेत आहेत आणि ते पोस्टर दाखवतात हे समजणं तेवढं चुकीचं आहे त्यांचं.
21 बलात्कार रोज, 21 बलात्कार,
त्याच्यामध्ये नंतर महाराष्ट्रामध्ये 2672 प्रकरणं असे आहेत की बदलापूरपासून तर काल वाड्या कॉलेजमध्ये एक बलात्कार मुलीवर झालेला, आपण बघ आज लोकमतला त्याची बातमी आहे. तर त्याच्यामध्ये डेप्युटी कलेक्टरचा मुलगा असेल, बदलापूरमधला विषय असेल, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये 2672 महाराष्ट्रामध्ये गुन्हे दाखल झालेत. आणि ह्याच्यामध्ये कालच एक भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी गुन्हा दाखल झालेला आहे. म्हणजे जर गोळ्या घालायच्या तर हे भारतीय जनता पार्टीचा जर गुन्हेगार असेल तर त्याला घातल्या पाहिजेत खऱ्या अर्थाने. आणि अशा पद्धतीनं दडपण्याचं काम ह्या महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाहीत. आपण नुसत्या योजना आणणार लाडकी बहीण, आणि लाडक्या बहिणीची अवस्था आपण बघितली तर तिला संरक्षण नाही. ज्या पद्धतीनं ह्या महाराष्ट्राचा गुन्हेगारी झाली ही पद्धत मोदी साहेबांनी, तोच आमचा प्रश्न की ही महाराष्ट्राची गुन्हेगारी कधी संपन.
20,000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या.
त्याच्यामध्ये माझा चौथा प्रश्न आमचा असा आहे की महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा सुखी नाही आहे. 20,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये आत्महत्या केल्या आहेत. दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे. आपण बघितलं असेल तर अवकाळी पाऊस आहे, ह्याच्यामध्ये कुठल्याही योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत, फक्त घोषणाबाजी चाललेली. अनेक योजना मग शेतकऱ्यांना मदतीला असणाऱ्या मग यंत्रसामुग्री असेल, नांगरा, जे काय गोष्टी आहेत ह्या सगळ्या पर्यायी उपकरणांना कुठेही पैसे नाहीत. जुन्या काँग्रेसच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या हातामध्ये पडणारी यंत्रणा किंवा पडणारी खतं असतील, उपकरणं असतील किंवा नांगर असेल, ट्रॅक्टर, जे काय गोष्टी असतात त्या गोष्टी थांबवून वेगळ्याच पद्धतीनं आम्ही काहीतरी करतोय. आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतोय, आम्ही शेतकऱ्यांना सूट देतो, पण याच्यामध्ये कुठेही शेतकऱ्यांना सूट दिसताना दिसत नाही, कुठली कर्जमाफी करताना दिसत नाही, शेतकऱ्यांना कुठला दिलासा नाही. आज शेतकरी हवालदिल झाला आहे, त्याचंही उत्तर त्यांनी या महाराष्ट्राच्या जनतेला, या देशाच्या जनतेला दिलं पाहिजे. आपण बघितलं असेल तर महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळेंच्या मुलांनी ज्या पद्धतीनं एका कार अपघातामध्ये ज्या मुलांना उडवलं, ज्या अपघात झाले त्याच्यामध्ये फडणवीस साहेबांनी त्याला दडपण्याचं ते प्रकरण काम केलं, त्याच्यावर गुन्हा दाखल केला नाही. आपण बघितलं असेल तर हिंदुत्वाच्या गोष्टी करणारे बावनकुळे त्यांचा पक्ष कुठलं मांस खाऊन गेला, कुठलं बर्गर खाऊन गेला ह्याचाही तपास झाला पाहिजे. आणि आमच्या जनतेला फसवायचं आणि ह्यांनी काही उद्योग करायचे, ह्यांच्या मुलांनी उच्च प्रतीची दारू प्यायची, पबमध्ये जायचं, पबमध्ये येऊन धांगडधिंगा करायचा आणि आमच्या जनता आज सुरक्षित नाही, ह्याचंही उत्तर पोर्शे कारपासून आज मोदींनी आम्हाला दिलं पाहिजे. त्याचबरोबर आपण बघितलं असेल तर आता घोटाळ्याची मालिका चालू झाली. मग तलाठी असेल, आरोग्याची भरती असेल, तुम्हाला सांगतो पोलीस भरती असेल, जिथं जाईन तिथं भ्रष्टाचार. आज शिक्षक रस्त्यावर आहेत, आज कामगार रस्त्यावर आहेत. आज आपण बघितलं असेल तर तुमची पेन्शन योजना आहे, त्याच्यामध्ये जे सरकारी नोकर रस्त्यावर आहेत, PMTचे अनेक सरकारी अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, हे रस्त्यावर आहेत आणि याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात घोटाळे चालू आहेत.
त्याला कुणी आणलं होतं? गाडीवर काय त्याचं नाव?
वशिल्याची लोकं घेतली जातात. आरोग्य खात्याचं करोडो रुपयाचं आपण बघितलं असेल भ्रष्टाचार असेल, मग ते ॲम्ब्युलन्स भरती असेल, त्याच्यामध्ये साधा आमचा आरोग्य प्रमुख बदलायचा असेल आरोग्य महानगरपालिकेचा, तो भ्रष्टाचार असेल. भ्रष्टाचाराची मालिका ह्याचंही उत्तर त्यांनी आपल्याला दिलं पाहिजे. त्यासाठी आपल्याकडे एक पत्र बी आमचं आलेलं आहे. महाराष्ट्राचं 1 ट्रिलियन US डॉलरची अर्थव्यवस्था, ती अर्थव्यवस्था आत्ता आपण 2 दिवसापूर्वीच त्याची आपण बघितलं असेल, त्याच्यामध्ये आपली अर्थव्यवस्था खालवली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीला हे डबल इंजन सरकार हे जे आता त्रिकूट आले हे जबाबदार आहे. आता तिन्ही लोकांच्या ह्यामध्ये स्पर्धा झाल्यात, मी खायचं का तू खायचं आणि तू किती खाल्लं त्याच्यापेक्षा मी किती खायचं, अशा पद्धतीचं राजकारण ह्या ट्रिपल सरकारचं चाललं आहे. आणि ह्याच्यामध्ये योजनांचा धूमधडाका लावला आहे आणि ह्या योजनेमधनं महाराष्ट्राची तिजोरी खाली करायची, निवडणुका जिंकायच्या आणि ह्याच्यामध्ये मग बाकीचे गॅसचे रेट वाढणार आहेत, पेट्रोलचे भाव वाढणार आहेत, भाजीपाल्याचे भाव वाढणार आहेत, अन्नधान्याचे भाव वाढणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये आमच्या महिला भगिनींच्या हातामध्ये 1500 रुपये देणार आणि 5000 रुपये परत काढून घेणार, अशा पद्धतीची अर्थव्यवस्था ही खिळखिळी, जनतेला ह्याचा काही फायदा नाही. आणि आता आपण बघितलं असेल बेरोजगार रस्त्यावर आहेत, आपल्या इकडच्या कंपन्या बाहेर चालल्या आहेत, त्याच्यामध्ये कोणाचं लक्ष नाही. महाराष्ट्राचं जे अर्थकारण होतं, मग मुंबई असेल, महाराष्ट्रातले अनेक कंपन्या गुजरातला घेऊन जातात, आपली लोकं काही बोलत नाहीत, सत्तेमध्ये बसलेली विरोधक ओरडत आहेत. आणि याच्यामध्ये आमच्या महाराष्ट्राची अर्थव्यवस्था कशा पद्धतीने खिळखिळी करण्याचं काम आपण डोळ्यासमोर बघतोय आणि याची सर्वस्वी जबाबदारी मोदी असतील, अमित शहा असतील आणि भारतीय जनता पार्टीचे सत्ताधारीमध्ये बसलेले ते दोन साहेब बोलले ते इथले साहेब गप असतात आणि आमचं सगळं घेऊन जा, आम्हाला सत्तेत ठेवा आणि सत्तेची खुर्ची आम्हाला राबू द्या आणि ह्याच्यात ते गुंतलेले आहेत. पण महाराष्ट्राचं जे वाटोळं होतं आहे ह्याची पूर्णपणे जबाबदारी मोदी आणि अमित शहाची आणि इथं गप बसलेल्या सगळ्या प्रशासनाची आणि त्या भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना, शिंदेगट, अजितदादा गट ह्यांची जबाबदारी आहे. याच्यामध्ये नववा मुद्दा आहे मोदींना वेदांत असेल, हे मी बोललोच आहे, ते 4 लाख भूमिपुत्रांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. आणि आपण बघितलं असेल की विधानसभा असेल, लोकसभा असेल, एवढी मोठी आश्वासन दिली, बेरोजगारीची आश्वासन दिली, 15 लाखाचं ते जुनं झालं, आता ते त्यांनी तर जाहीर केलं की आमचा जुमला होता. म्हणजे फसवण्याचे उद्योग ह्या महाराष्ट्राला केलेत. लोकसभेमध्ये जी आश्वासन दिली, मागच्या 5 वर्षापूर्वी दिली, ह्या 5 वर्षापूर्वी दिली, ह्याच्यामध्ये कुठेही बेरोजगारांना नोकऱ्या मिळाल्या नाहीत, कुठल्या नवीन कंपन्या आल्या नाहीत आणि कुठल्याही दृष्टीने हा महाराष्ट्र किंवा हा देशामधला तरुण उभा राहण्यासाठी यांच्याकडं कुठल्या योजना नाहीत. फक्त यांच्याकडं जुमला म्हणजे निवडणुकीमध्ये फक्त त्यांनी फक्त घोषणा द्यायच्या, घोषणेबाजी करायची आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि देशातल्या तरुणांना तोंडाला पाणी लावायचं. ह्याच्यामध्ये मग बार्टी असेल, बाकीच्या ज्या OBCचे, ओपनचे आणि SCBCच्या ज्या विद्यार्थ्यांच्या योजना होत्या त्यांनासुद्धा यांनी अनुदान दिलं नाही. त्या योजना बंद पडायच्या, ते विद्यार्थी रस्त्यावर मोर्चे काढतात. आपण बघितलं असेल तर 2 महिन्यापूर्वी बार्टीचे विद्यार्थी रस्त्याने चालत चालत मध्ये त्यांना आश्वासन दिलं गिरीश महाजन साहेबांनी, परत माघारी पाठवलं, पण अजूनही त्यांना एक दमडीसुद्धा दिली नाही, कारण ह्या सरकारकडे पैसाच नाही आहे. फक्त आत्ता त्यांना लाडकी बहीण योजना निवडणुकीपुरती करायची म्हणून हे पैसे सगळे तिकडं वर्ग करतात आणि बाकीच्या मागच्या ज्या योजना होत्या त्या योजनेमध्ये कोणालाही दिलासा मिळाला नाही. त्यानंतर 10वा आमचा मुद्दा आहे, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, ग्रामपंचायती असतील, आज 4 वर्ष झाले की कुठल्याही पद्धतीच्या निवडणुका घेतल्या नाहीत आणि या निवडणुका न घेतल्यामुळं प्रशासन राज्य आज आपल्या पुणेकराला किंवा महाराष्ट्राच्या जनतेला पिळवणूक चालली. आज रस्त्यावर खड्डे आहेत. मागच्या आठवड्यामध्ये राष्ट्रपती ह्या ठिकाणी पुण्यामध्ये आले आणि त्यांनी नाराजी व्यक्त केली की या पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने खड्डे पडले तेवढे जर राष्ट्रपतींना जर नाराजी व्यक्त केली तर मग आता मोदी सरकार येऊन, मोदी साहेब येऊन काय करणार होते? मग इथले प्रशासक काय करतात, इथले खासदार काय करतात, इथले बाकीचे आमदार काय करतात? जर आणि 2 दिवसापूर्वी तर गडकरी साहेबांनी सांगितलं आहे तुम्हाला जर होत नसेल तर हे रस्ते आम्ही ताब्यात घेऊ. म्हणजे हा महाराष्ट्राचा किंवा ह्या प्रशासनाचा अपमान आहे. आणि इतक्या जर चुकीच्या पद्धतीने जर डोळे झाकून जर काम करत असेल तर याच्यासाठी मोदी साहेबांनी ह्या निवडणुका लावल्या पाहिजे, आमच्या निवडणुका झाल्या पाहिजे, स्वराज्य संस्था आल्या पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे. ही आत्ता हुकुमशाही चालली. आपण बघितलं असेल तर 200 कोटी रुपयाचं आता आंबीलवाड्याच्या प्रकरणामध्ये आणले आणि जिथं आंबीलवाडा थांबतो तो कसबा विधानसभेतच थांबतोय, तिथं एक दमडीसुद्धा टाकली नाही. खडकवासलेला आंबीलवाडा आहे का, तर खडकवासलेला पैसे दिले. शिवाजीनगरला आंबीलवाडा आहे का, तर शिवाजीनगरला दिले. मुंडव्याला आपलं हडपसरला दिले, खडकवासल्याला दिले, पर्वतीला दिले. पैसे द्यायचं आमचं दुमतच नाही, पण ज्या पद्धतीने विरोधक आमदार असेल, कालच सुप्रियाताई असतील, आमचे थोपटे साहेब असतील, आमचे जगताप साहेब, कालच कलेक्टर कचेरीपाशी आंदोलन केलं की जाणून बुजून विरोधकांना त्या भागामध्ये नागरिकांना जी पायाभूत सुविधा आहे ह्या कामासाठी पैसे कट करायचे आणि जाणून बुजून असं दाखवायचं की आम्हाला निवडणुकीमध्ये ह्यांना आम्ही बजेट देणार नाही आणि ह्यांचा पराभव कसा होईल किंवा ह्यांना नागरिक कसे बोलतील आणि कशा पद्धतीनं हुकुमशाहीचं राजकारण हे आपण कालच्या त्या आंदोलन अशाच पद्धतीने यांचं कारभार चालू.